अखिल भारतीय मराठा महासंघाच्या राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशनचे विविध परिसंवाद, कृषी उद्योग, पर्यटन, रोजगार, शिक्षण व मराठा आरक्षणावर संवाद करण्यात आले होते. महासंघाचे राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन राष्ट्रीय प्रसंगी मराठा समाजाच्या मूलभूत आरक्षण सोबतच समाजाच्या प्रगतीसाठी रोजगार, शिक्षण यातील संधी या प्रमुख विषयांवर परिसंवाद झाला. तसेच कृषी उद्योग, पर्यटन, रोजगार या क्षेत्रातील संधी आणि मराठा समाज या विषयावर विशेष मान्यवरांच्या खुले परिसंवाद झाला असता जिल्ह्यातील विभूतींना मराठा भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. यावेळी आमदार सौ सीमाताई हिरे, महसूल आयुक्त राधाकृष्ण गमे, माननीय महापौर दशरथ पाटील, नामको बँक श्री रंजन ठाकरे, शहरातील विधी, उद्योजक, राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. तसेच अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री राजेंद्र कौंढरे, विनायकराव पवार, वसंतराव मुळीक, सरचिटणीस प्रकाश देशमुख, प्रमोद जाधव, गुलाब गायकवाड, अतिश गायकवाड यांच्यासह अखिल भारतीय मराठा महासंघाचे नाशिक जिल्हाध्यक्ष श्री चंद्रकांत बनकर, जिल्हाध्यक्ष संजय फडोळ, नाशिक जिल्हा ग्रामीण अध्यक्ष अशोक कदम, युवक अध्यक्ष श्री व्यंकटेश मोरे, नाशिक शहर व जिल्ह्यातील प्रतिनिधी, पदाधिकारी, सकल मराठा समाज यांच्यासह जिल्ह्यातील मराठा समाजाच्या विविध संस्था, संघटना यावेळी उपस्थित होते.
नाशिक आजचे उद्याचे व मराठा समाज या नाशिकच्या जडणघडणीमध्ये मराठा समाजाचे योगदान खूप मोठे आहे. तरी त्या जडणघडणीमध्ये पुढील येणाऱ्या दहा वर्षामध्ये, पन्नास वर्षामध्ये नाशिक कसे असेल, औद्योगिक क्षेत्रामध्ये त्याची किती प्रगती असेल किंवा त्याचे काय प्लॅन असतील, ट्रॅफिकचा विषय आहे, वाढती लोकसंख्या आहे, त्याच्यासाठी काय विषय असतील, त्यासाठी प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी, इंडस्ट्रीमधून उद्योजक व इतर मान्यवर आजच्या या संध्याकाळच्या लंडन पॅलेस येथे गोलमेज परिषदेला उपस्थित राहणार आहेत. आणि त्या परिषदेमध्ये येणाऱ्या काळामध्ये नाशिकची प्रगती कशा प्रकारे असावी व त्याची प्रगतीसाठी लोकप्रतिनिधी आणि इतर जे इतर बांधव आहेत ते काय हातभार लावणार आहेत ह्या सर्व विषयावर चर्चासत्र होणार आहे. तरी आपणा सर्वांना विनंती आहे की या चर्चासत्राला उपस्थित राहून नाशिकच्या जडणघडणीमध्ये आपण एक मोलाची भूमिका बजावावी अशी ही विनंती करून आपणास
दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शनिवारी या अधिवेशनाची सुरुवात म्हणून आज यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला शिवतीर्थ येथे स्मार स्मरण करून, नमन करून या ठिकाणी आम्ही या अधिवेशनाची सुरुवात करीत आहोत. हा कार्यक्रम आटोपल्यानंतर रॅली काढण्यात येणार येणार आहे. बाईक रॅली, चारचाकी वाहनांची रॅली आणि ही रॅली शिवतीर्थ, अशोक स्तंभ, रविवार कारंजा, पंचवटी कारंजा, निमाणी बस स्टँड, जुना आडगाव नाका त्या ठिकाणाहून लंडन पॅलेस येथे जाणार आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.